नमस्कार. अठ्ठ्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीत गेले दोन दिवसांपूर्वी सुरू होतं आणि त्यावेळेस त्या साहित्य संमेलनाची चर्चा मराठी भाषा वगैरे विषयीच्या पेक्षा राजकीय चर्चांनाच जास्ती उधाण मिळालं. म्हणजे शरद पवार आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एकमेकांची कशी स्तुती केली, त्याच्यानंतर मोदींनी कशी पवारांच्याकरता खुर्ची सरकवली, पाणी कसं काय त्यांना पियायला दिलं वगैरे यावरच चर्चा मोठ्या प्रमाणात होत राहिली. या या घटनांचा पुढे काही अन्वयार्थ काढायचा का, अशाही प्रकारच्या एकूण बातम्या आल्या. त्यावर मी माझा एक व्हिडिओ अपलोड केलेलाच आहे. त्या संपत नाही तेवढ्यात दुसऱ्या दिवशी एक मुलाखत आली आणि त्या मुलाखतीत डॉक्टर NeelamGorhe दोन हजार दोनपासून आत्तापर्यंत चौथ्या टर्ममध्ये ज्या विधान परिषदेच्या आमदार आहेत आणि सध्या विधान परिषदेच्या उपसभापती आहेत, जवळपास वीस एकवीस बावीस वर्ष त्या उद्धव ठाकरेंच्या गटात राहिल्या आणि आत्ता त्या पुन्हा आत्ता आत्ता मात्र त्या शिंदे गटाच्या आहेत. तर त्यांनी असा आरोप केला की उद्धव ठाकरे गटात म्हणजे तुम्ही दोन मर्सिडीज जर का दिल्या तर तुम्हाला नेतेपद मिळायचं, असा एक डायरेक्ट आरोप केला. त्याच्यावर संजय राऊतांनी सुद्धा अनेक स्टेटमेंट आली आहे त्यांची. मग त्यांनी आत्तापर्यंत चार वेळेला आमदारकी किंवा उपसभापती पद मिळालं त्याबद्दल काय, किंवा त्यांनी असाही एक आरोप केलेला आहे की मग आता या साहित्य मंडळाला सुद्धा तुम्ही काही दिलेलं आहे का, अशा प्रकारचे संजय राऊतांनी सुद्धा आरोप केलेले आहेत. प्रश्न हा आहे की दोन हजार दोन, दोन हजार आठ, दोन हजार चौदा आणि दोन हजार वीस एकूण चार वेळेला डॉक्टर NeelamGorhe या विधान परिषदेच्या आमदार झाल्या आणि त्याच्यानंतर त्यांना चक्क उपसभापतीपद मिळालं. उपसभापतीपद मिळाल्यानंतरही जेव्हा दोन हजार बावीसला उद्धव ठाकरेंचं सरकार पडलं त्यानंतर त्यासुद्धा काही महिन्यातच शिंदे गटात सामील झाल्या. म्हणजे दोन हजार दोनपासून जवळपास दोन दशकं त्या उद्धव ठाकरेंच्या गटातच होत्या. आता हे ज्याच त्या त्याच स्वतः हे जे दोन मर्सिडीजचं प्रकरण म्हणत आहे, मग ही चार पदं, चार आमदार, चार वेळेला त्यांना जी काही आमदारकी मिळाली किंवा उपसभापती पद मिळालं तेव्हा त्यांना सुद्धा अशा मर्सिडीज द्याव्या लागल्या आहे का? हा एक साहजिक मनात येणारा, कोणाही कॉमन मॅनच्या मनात येणारा प्रश्न तो पत्रकार म्हणून माझ्याही मनात आला. त्या मुलाखतीत या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळत नाही. काही इतरही गोष्टींवर आपल्याला चर्चा मिळते, ती आपल्याला गुगलवर, टी व्ही नाय गुगलवर वगैरे आपल्याला पाहायला त्याची लिंक पाहायला मिळू शकते. प्रश्न इतकाच आहे की आपण जेव्हा एवढा आरोप करतो, ते सुद्धा त्या दोन दशकं ज्या पक्षात आपण राहिलो, ज्या पक्षाने आपल्याला चार वेळेला आमदारकी आणि आता उपसभापतीपद याच्यासारखं एक कॅबिनेट दर्जाचं पद मिळालेलं आहे, त्यावर जेव्हा आपण असा आरोप करतो तेव्हा त्याच्या बाबतीतला कुठेतरी ऑथेंटिक पुरावा दिला पाहिजे असं मला वाटतं. आपण आपली मतं द्या, या प्रकरणावर सुद्धा आपली आपली मतं द्या. धन्यवाद.